नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, टी एच चे मागील झालेले प्रश्नपत्रिकेचं आपण आजपासून विश्लेषण चालू केलेलं आहे. पहिल्यांदा आपण मराठी हा विभाग घेतलेला आहे. मराठीसाठी तुम्हाला माहिती आहे की तीस गुण आहेत एकूण दीडशे मार्काच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. ठीक आहे, तर मराठी हा सेक्शन बघूयात. प्रत्येक सेक्शन वाईज असेल जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करताना एक सोपं होऊन जाईल. ठीक आहे, तर पहिल्यांदा मराठी सेक्शन, पहिले उतार्यावरती चार प्रश्न आहेत. काय आहे प्रश्न क्रमांक एक ते चार. ओके, पहिला प्रश्न काय, ज्योतिबाच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता? तर उतार्यामध्ये मी हायलाइट केलेले, ज्याचे मन सत्याने पवित्र झाले तो जगातील सर्वात पवित्र माणूस. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न दुसरा, मनुष्याला आरोग्य व संपत्ती कशामुळे मिळते? तर पर्याय तुम्ही दिसतायत तुम्हाला. तर उत्तरामध्ये काय दिलेले, निर्दोष आणि उद्योगी जीवन मनुष्याला आरोग्य आणि संपत्ती देते, म्हणजे निर्दोष व उद्योगी जीवनामुळे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, आता पुढे हम्म आळशी माणूस कसा असतो? तर मी पर्याय वाचत नाही. आळशी माणूस हा दुष्ट असतो, तो समाजाचा शत्रू बनतो, हे उत्तरामध्ये दिलेले आहे. म्हणजे तो दुष्ट व समाजाचा शत्रू असतो, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. आता पुढे एकदम सोपे प्रश्न आहे, धैर्यशील माणूस कसा ओळखावा? तर इथं जे काही शेवटची ओळ हायलाइट केलेली आहे, सत्यप्रेमी, निर्मळ मन आणि शांत हृदय यातून धैर्य निर्माण होते, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन, तो सत्यप्रेमी, निर्मळ व शांत मनाचा असतो. आता ऍक्च्युअल प्रश्न झाले चालू. ओके, हा, टवटवीत शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? टवटवीत म्हणजे ताजे तवाने, तर मुलुल म्हणजे टवटवीत म्हणजे ताजे किंवा उत्साही, तर मुलुल म्हणजे कोमजलेले किंवा निस्तेज. आता सतेज हा टवटवीत शब्दाचा समानार्थी शब्द आहे, ज्याचा अर्थ तेजस्वी होतो, जसे की सतेज तेरा. निसंदेह म्हणजे कोणत्याही कोणताही संशय किंवा शंका नसलेला, उदाहरणार्थ तो निसंशय जिंकणारच. कोरडे या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओले आहे, उदाहरणार्थ कोरडे लाकूड. पुढे आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरू करूया या वाक्यातील चूक ओळखून दुरुस्त दुरुस्ती सुचवा. सुरू करूयात. आता पर्याय ते तुम्हाला दिसतात, मी फक्त उत्तरच वाचेल जेणेकरून लवकर होईल. सुरू आणि करू या हे वेगळं पाहिजे होतं, तर म्हणजे पर्याय क्रमांक एक सुरू करू या. ठीक आहे, लेखन नियमानुसार संयुक्त क्रियापदाचे मुख्य क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद वेगवेगळे लिहितात, एकत्र लिहित नाहीत. ठीक आहे, आता पुढे, आणि ही पीडीएफ तुम्हाला Sewa Academy च्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. इथे तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिसते, Sewa Academy. ठीक आहे, साखरवाडी या शब्दात खालीलपैकी कोणता शब्द नाही? तर साडी हा शब्द नाहीये. साखरवाडी या शब्दात सा आणि दी ही अक्षरे आहेत, पण तो एकत्र येऊन साडी शब्द तयार होत नाही. ठीक आहे, आता पुढे धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? वेगाने धावणे, धो धो धाव वाहने आणि कपडे धुणे आणि खूप मार देणे. तर योग्य काय आहे? धूम ठोकणेला वेगाने धावणे. धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ संकट किंवा भीतीमुळे वेगाने पळून जाणे असा होतो. उदाहरणार्थ चोराने पोलिसांना पाहताच धूम ठोकली. आता धो धो वाहने हे पावसाच्या किंवा नदीच्या प्रवाहासाठी वापरतात. उदाहरणार्थ पाऊस धो धो कोसळत होता. कपडे धुणे ही एक सामान्य क्रिया आहे आणि त्याचा कोणत्याही वाक्यप्रचाराशी थेट संबंध नाही. खूप मार देणे याचा अर्थ चोप देणे किंवा धुलाई करणे असे वाक्यप्रचार वापरले जाते यासाठी. पुढे पुढीलपैकी कोणती रूपे रची नाही आहेत? सर्व, सम्राट, राष्ट्र यापैकी नाही. तर उत्तर असेल यापैकी नाही. हे जे काही तिन्ही पर्याय आहेत ते रची विविध रूपे वापरलेले आहेत, त्यामुळे एकही पर्याय असा नाही त्यात रचे रूप नाही आहे. ठीक आहे, आता ते बघायचं का? हां, सर्व या शब्दात व अक्षरावर रफार हे रचे रूप आहे. सम्राट या शब्दावर म ला जोडून आलेला र हे रचे रस जोडाक्षर आहे. राष्ट्रामध्ये व्यतिरिक्त ट्रवर र आहे. ठीक आहे, ठीक आहे. आता पुढे पुढीलपैकी अचूक शब्द कोणता? पुनर्वसन. पहिला हा शब्द येणं अचूक आहे. हं पुनः अधिक वसन या विग्रह विग विसर्ग संधीच्या नियमानुसार विसर्गाचा र होतो आणि तो पुढील व्यंजनावर रफार म्हणून येतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे योग्य आहे. ठीक आहे. आता पुढे पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द क्रियाविशेषण या शब्द जातीतील आहे? अरे रे शाबास, परंतु म्हणून, आता इकडे, कोणता गाव? आता इकडे. हम्म आता हे कालवाचक आणि इकडे हे स्थलवाचक क्रियाविशेषण आहे जे क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतात. अरे वा शाबास हे केवळ प्रयोगी आहे, ते मनातील भावना अरे खूप वाईट झाले यासारख्या भावना ते व्यक्त करतात. परंतु म्हणून हे उभयान्वयी आहे जे दोन शब्द किंवा वाक्य जोडतात. उदाहरणार्थ मी आलो परंतु तो नव्हता. कोणता गाव यात कोणता हे सार्वनामिक विशेषण आहे जे नामाबद्दल प्रश्न विचारण्यासाठी वापरले जाते. पुढीलपैकी धातुसाधित विशेषणे कोणती? फळभाजी, वाहती नदी, पुस्तक, थोडी पुस्तके, कोणता गाव? तर वाहती नदी, वाहा या धातूपासून. वाहने या क्रियापदाच्या मूळ धातूला प्रत्यय लावून वाहती हे विशेषण तयार झाले जे नदी या नामाबद्दल माहिती देते. पुढे पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? गवळी धार काढतो, आंबा नासका निघाला, मला घरी जावे रात्र झाली, सुनील उद्या पुण्याला जाईल. गवळी धार काढतो हे काय आहे? सकर्मक आहे. वाक्यातील काढण्याची क्रिया धार या क्रमावर घडते म्हणून काढतो हे सकर्मक क्रियापद आहे. प्रश्न काय काढतो तर उत्तर काय येईल? धार. हम्म आंबा नासका निघाला या वाक्यात क्रिया कर्त्यापाशीच थांबते आणि कर्म नाही म्हणून निघाला हे अकर्मक क्रियापद आहे. मला घरी जावयास रात्र झाली या वाक्यातील हो होणारी ती रात्र म्हणजे कर्ता म्हणून कर्म नसल्याने ते अकर्मक आहे. सुनील उद्या पुण्याला जाईल या वाक्यातील जाण्याची क्रिया कर्त्यावरच घडते आणि कर्म नाही म्हणून ते अकर्मक क्रियापद. ठीक आहे. पुढे मराठीतील आद्य ग्रंथ आद्य गद्य ग्रंथ कोणता? तर विवेकसिंधू, लीलाचरित्र, ज्ञानेश्वरी यापैकी नाही, तर लीलाचरित्र हा गद्य ग्रंथ आहे. माईंग भट यांनी लिहिलेला लीलाचरित्र हा ग्रंथ मराठीतील पहिला गद्य म्हणजे प्रोज ग्रंथ मानला जातो. मुकुंदराज यांचा विवेकसिंधू हा मराठीतील आद्य पद्य ग्रंथ म्हणजे पोइट्री ग्रंथ म्हणजे कविता संग्रह आपण म्हणता येईल आहे. संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेवरील टीका असून ती ओवी स्वरूपात म्हणजे काव्यरचना आहे. पुढे पुढीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? मधुने लाडू खाल्ला असेल नाही, मधुने लाडू खाल्ला आहे, ओके, खाल्ल्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. मधु लाडू खातो नाही, साधा झाला. मधुने लाडू खाल्ला होता, भूतकाळ झालं, ओके. मधुने लाडू खाल्ला आहे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. क्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे, तिचा संबंध वर्तमान काळाशी आहे हे दाखवण्यासाठी आहे वापरले जाते, ती पूर्ण वर्तमान काळ दर्शवते. हम्म आता मधुने लाडू खाल्ला असेल हे काय पूर्ण भविष्यकाळ, मधु लाडू खातो साधा वर्तमान काळ, मधुने लाडू खाल्ला होता पूर्ण भूतकाळ. ठीक आहे. पुढे भुजंग प्रयागात व्रताची गणक कोणती? तर हे लक्षात राहावं म्हणून ये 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 हे तीनदा चारदा. भुजंग प्रयागात बारा अक्षरी अक्षर गणव्रत असून त्यात सलग चार ये लघु गुरु गुरु येतात. हम्म बाकी पहिली रचना तर काय ती कोणात नाहीये. त भ ज ग ग हे वसंत तालिक वसंत तिलका या अक्षर गणव्रताचे आहे आणि न न म य य हे गण मालिनी या अक्षरव्रताचे आहे. ठीक आहे. आता पुढे संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूशी घडते या ओळीतील अलंकार. बघा ससची पुनरावृत्ती झालेली आहे म्हणजे यमक आहे का नाही, अनुप्रास, उपमा, उत्प्रेक्षा. तर काय आहे अनुप्रास. या ओळीत स या अक्षराची पुनरावृत्ती होऊन एक नाद माधुर्य स स स निर्माण होते म्हणून ते अनुप्रियास अलंकार आहे, अनुप्रास. हम्म यमक अलंकारात चरणाच्या शेवटी सारख्या उच्चाराचे शब्द येतात, उदाहरणार्थ जावे, स्वभावे. हं उपमा अलंकारात दोन वस्तूंमधील सामान्य दर्शनासाठी वापरले जाते, दाखवण्यासाठी सम, सारखा, जसा असे शब्द वापरतात. तिचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. हम्म उत्प्रेक्षा म्हणजे अलंकारात उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना असते, जसा आंबा जणू साखरच.
पुढीलपैकी ओष्ठ्य वर्ण कोणता? भ, ल, श, फ. तर भ. भ या वर्णाचा उच्चार करताना दोन्ही ओठाचा वापर होतो म्हणून तो ओष्ठ्य वर्ण आहे. उच्चार करून बघा ना, प, फ, ब, भ म्हणजे ओठ, हं? ठीक आहे, ओष्ठ्य. ल या वर्णाचा उच्चार करताना जिभेचे टोक दातांना लागते म्हणून ते दंत्य वर्ण आहे. श या वर्णाचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श टाळूला होतो म्हणून ते तालव्य वर्ण आहे. ह या वर्णाचा उच्चार कंठातून होतो म्हणून ते कंठवर्ण आहे. आता कविता वरती प्रश्न आहे, या कवितेतील कोणाचे वर्णन आहे? तर या कवितेमध्ये अपंगाचे वर्णन आहे. हे पर्याय दुसऱ्याच ओळीमध्ये तुम्हाला दिसतं. कवितेत उभा केव्हाचा एक तू अपंग या ओळीवरून हे वर्णन एका अपंग व्यक्तीचे आहे हे स्पष्ट होते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, त्याचे हातपाय थरथरत होते, चार दिवसाचा त्यातही उपास. आणि या ओळी जर बघितलं आणि नयन थिजले थरथरती हातपाय यावरून लक्षात येतं की चार दिवसाचा त्यातही उपास यावरून हम्म त्याचे हातपाय थरथरत होते. कवितेत चार दिवसाचा त्यातही उपास आणि थरथरती हातपाय या ओळीवरून उपाशी असल्यामुळे अशक्तपणाने त्याचे हातपाय थरथरत होते. ठीक आहे. आता पुढचा, दीनबंधू कोणास म्हटले आहे? दीनबंधू या कवितेमध्ये मजुरास. हम्म कवितेत मजुराने स्वतः उपाशी राहून आपल्या जवळचे पैसे त्या अपंग व्यक्तीला दिले म्हणून त्याला दीनबंधू म्हणजे गरिबाचा मित्र म्हटलेले आहे. हम्म त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, भिकाऱ्यास बघून मजुराने काय केले? तर भिकाऱ्यास बघून मजुराने ओझळीतील खिशातील सर्व पैसे टाकले. हे खाली ओळीमध्ये तुम्हाला हायलाइट केलेले तिथं दिसतंय. कवितेतील खिसा ओतूनी तया ओंजळीत या ओळीवरून मजुराने आपल्या खिशातील सर्व पैसे भिकाऱ्याच्या ओझळीत टाकले हे स्पष्ट होते. त्याच्यानंतर केशवसुत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकांचे नाव सांगा. याच्यावर फिक्स प्रश्न असतो बरं का, दहा पंधराच आहेत साहित्यिक, त्यांचं नाव नक्कीच विचारलं जातं. तर कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत टोपण नावाने ते लेखन करतात. कृष्णाजी केशव दामले यांना आधुनिक मराठी काव्याचे जनक हे पण लक्षात असू द्या, याच्यावरही प्रश्न विचारला जातो, मानले जाते आणि ते केशवसुत या टोपण नावाने लेखन करतात. आता प्रल्हाद केशव अत्रे याला केशव कुमार या टोपण नावाने ते लेखन करत असतात. राम गणेश गडकरी हे गोविंदाग्रज या टोपण नावाने कविता आणि बाळकराम या नावाने विनोदी लेखन करतात. लक्षात राहू द्या, राम गणेश गडकरी कविता म्हटलं तर गोविंदाग्रज आणि बाळकराम म्हटलं तर विनोदी लेखन. विष्णू वामन शिरवाडकर विष्णू विष्णू वामन शिरवाडकर हे कुसुमाग्रज या टोपण नावाने प्रसिद्ध आहेत. त्यानंतर पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह असायला हवे? ताई म्हणाली आज अजिंक्य किती छान बोलला. बघा इथं I think हे करता आलं तर मी बघतो. बघा आई म्हणाली अजिंक्य किती छान बोलला, या इथं काय डबल इन्व्हर्टेड कॉमा, इथे, त्याच्यानंतर इथे, ठीक आहे, हां लक्षात आलं असेल तुम्हाला काय, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द जसे तसे दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे डबल इन्व्हर्टेड कॉमा वापरला जातो. आता प्रश्नचिन्ह, प्रश्न विचारण्यासाठी तू कुठे गेला होतास वगैरे. अर्धविराम, दोन छोटी वाक्य जोडताना तो आला पण लगेच निघून गेला. उद्गारवाचक चिन्ह मनातील भावना व्यक्त करण्यासाठी वापरले जाते, वाक्याच्या आधीच दिलेले आहे. ठीक आहे. धाकट्या भावाला राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे पहिले पारितोषिक मिळाले, त्याला लिहिलेले पत्र त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? चौकशी, अभिनंदन, तक्रार, मागणी. तर अभिनंदन पत्र. एखाद्या व्यक्तीने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे कौतुक करण्यासाठी लिहिलेल्या पत्राला अभिनंदन पत्र म्हणतात, जे एक कौटुंबिक किंवा अनौपचारिक पत्र असते. ठीक आहे. त्यानंतर कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द लिहा, तर याला हजर जबाबी म्हणतात. पर्याय क्रमांक एक. जो व्यक्ती कोणत्याही प्रश्नाला त्वरित आणि समर्पक उत्तर देतो त्याला हजरजबाबी म्हणतात. वाचाळ म्हणजे व्यर्थ बडबड करणारा किंवा करणारी, गरजेपेक्षा जास्त बोलणारा किंवा बोलणारी. हं तो तोंडाळ म्हणजे भांडखोर स्वभावाचे आणि वाटेल ते बोलणारी व्यक्ती. शब्दप्रभू म्हणजे ज्याचे भाषेवर आणि शब्दावर प्रभुत्व आहे अशी व्यक्ती, जसे की एखादा मोठा साहित्यिक. त्याच्यानंतर लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? हा दोन हजार चोवीसचा पेपर आणि पंधराचा विचारलाय. ठीक आहे, सहा फेब्रुवारी दोन हजार पंधरा. भालचंद्र नेमाडे यांना या साहित्यातील योगदानासाठी दोन हजार चौदा सालच्या ज्ञानपीठ पुरस्कार सहा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी जाहीर झालेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? फमू शिंदे, नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर सदानंद मोरे आणि पाडगावकर. तर डॉक्टर सदानंद मोरे. दोन हजार पंधरा साली पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सदानंद मोरे यांनी भूषवले होते. आता फमू शिंदे यांनी दोन हजार चौदा साली सासवड येथे झालेल्या सत्याऐंशीव्या संमेलनाचे अध्यक्ष होते. नागनाथ कोतापल्ले हे बारा दोन हजार बारा साली चिपळूण येथे झालेल्या शहाऐंशीव्या संमेलनाचे अध्यक्ष होते आणि मंगेश पाडगावकर हे दोन हजार दहा साली म्हणजे पुणे येथे झालेल्या त्र्याऐंशीव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. सभा या शब्दाची लिंग कोणते? स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुंसकलिंगी. तर स्त्रीलिंगी. मराठीत आपण ती सभा असे म्हणतो, म्हणून सभा हे स्त्रीलिंगी नाम असेल. लिंग कसं ओळखायचं? पुल्लिंगी नामापूर्वी तो हे सर्वनाम वापरतात, जसा तो दगड. नपुंसकलिंगीसाठी ते, उदाहरणार्थ ते घर, आणि उभयलिंगीसाठी तो, ती, ते दोन्ही जमतं, तो पोर, ती पोर किंवा ते पोर. ओके, ठीक आहे. तुम्ही स्वतःला काय समजता यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? हं? अधोरेखित सर्वनाम स्वतः, बरोबर ना? तर अधोरेखित सर्वनाम प्रश्नार्थक व आत्मवाचक. हं? तुम्ही स्वतःला. हं? या वाक्यात काय हे प्रश्न विचारण्यासाठी वापरल्याने ते प्रश्नार्थक सर्वनाम आहे आणि स्वतः हे कर्त्यानंतर येऊन जोर देत असल्याने ते आत्मवाचक आहे. बघा इथे असं अंडरलाईन असेल, I think he print mistake आहे, व्हायला पाहिजे होतं. हे अंडरलाईनचं सर्वनाम कुठलं? हे आता लिहिलं जात नाही. I will try, जर लिहिलं नसेल तर तुम्हाला लक्षात येईलच ना. तुम्ही स्वतःला हं एवढी अंडरलाईन आहे असं समजा. ठीक आहे. पुरुषवाचक सर्वनाम सर्वनाम व्यक्तीसाठी वापरतात, उदाहरणार्थ मी, तू, तो, पण येथे काय हा पुरुषवाचक नाहीये. दर्शक सर्वनाम वस्तू दाखवण्यासाठी वापरतात, हा ही, हे, ते, ती, ते, ते या वाक्यात नाहीये. संबंधित सर्वनाम जो, तो हा सामान्य सर्वनाम कोणी या शब्दासाठी वापरण्यात आलेला नाही. म्हणजे लक्षात आलं का? तुम्ही स्वतःला काय समजता यामध्ये प्रश्नार्थक व आत्मवाचक, स्वतःला आत्मवाचक काय समजता. ठीक आहे. आता पुढे झालेलं आहे, मराठीचं सेक्शन झालेलं आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या सर्व टी ई टीची तयारी करणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आतापर्यंतचे सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण लवकरच उपलब्ध करून देऊयात. लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.